ulhasnagarच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात जन्मदाखला देण्यावरून गोंधळ झालाय. ulhasnagarच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात 3 ते 4 महिने जन्मदाखला भेटत नसल्याने हा गोंधळ समोर आला आहे. दाखला घेण्यास येणाऱ्या नागरिकांना सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत ताटकळत उभे राहावे लागत आहे. जन्मदाखला घेण्यासाठी येणारे नागरिक रुग्णालयाच्या कारभाराबद्दल संताप व्यक्त करत आहेत. भर उन्हात उपाशीपोटी लहान मुलांना घेऊन महिलांना रांगेत उभं राहावं लागत आहे. जन्मदाखला देणारा कर्मचारी महिलांशी अरेरावी करत असल्याने हा गोंधळ झाला आहे. प्रशासन टाळाटाळ करत असल्यामुळे मानकर यांनी डॉक्टर मनोहर बनसोडे यांच्या केबिनजवळ झोपून संताप व्यक्त केलाय.
10 वाजता काय करून राहिले तुम्ही लोक?
काय दाखवायचं काय?
हा, काय करायचं इथं आम्ही?
दाखवायचं काय दादा?
दाखवायचं काय? मी सकाळ भाऊ नाव इथं त्यांना माहिती आहे ना, मी सकाळी 10 वाजता भाऊ मी इथं आलो सर्टिफिकेट घ्यायसाठी. 3 महिने झाले मी अर्ज दाखल करून. हा? अरे 2 महिने 3 महिन्यापासून अर्ज दाखल केलेला आहे सर्टिफिकेट घ्यायसाठी. सर्टिफिकेट इश्यू नाही करून राहिले आणि एका तिथं गेलं तर तो सर्टिफिकेट इश्यू करणारा उद्धट भाषा बोलतोय. त्यांना काही कळतंय काय? त्या लहान लहान मुलं येतात तिथं, लहान लहान सकाळ भाऊन 10 वाजता भाऊन बसलेले आहेत लोक. 3 वाजले, 4 वाजून राहिले इथं, तरी एक सर्टिफिकेट इश्यू नाही करून राहिले. बोलतात की आम्ही केले इश्यू. काय केले इश्यू तुम्ही? सर्टिफिकेट इश्यू करतात का हे? एवढे मोठे बसलेले आहेत अधिकारी म्हणून मनोहर काय मनोहर व्ही बनसोडे, क्या किती मोठं नाव दिलेलं आहे यांनी. काय याचे हे बसले काय याला म्हणजे पब्लिकला त्रास द्यायचा? त्यांना काही कळत नाही का की पब्लिकला कसा त्रास द्यायचा?
तसेच डॉक्टर मनोहर बनसोडे यांना रुग्णांचे नातेवाईक काही समस्या असल्यास भेटण्यास गेल्यास ते ऑफिसमधून हाकलून लावतात, असा प्रश्न मध्यवर्ती रुग्णालयामध्ये येणाऱ्या रुग्णांचे नातेवाईक उपस्थित करत आहे. मात्र या कारभारामुळे हॉस्पिटल प्रशासनाबाबत संताप व्यक्त केला जातोय.
मी इथे 3 महिन्यापासून सेंट्रल हॉस्पिटलमध्ये बर्थ सर्टिफिकेटसाठी येते, तर मला देतच नाही आणि उद्धटपणाने बात करतात.
2 ते 3 महिन्यापासून फॉर्म भरलेला आहे बर्थ सर्टिफिकेटसाठी आणि बनसोडेला टाइम नाही आहे की बा सर्टिफिकेट इश्यू करायचं, किती इश्यू व्हायचे, किती करायचे. आणि डॉक्टर बसतोय, डॉक्टर बनून बनतोय आणि इथं आलं ना तर त्या टाइमला ते बोलतो की या 2 दिवसांनी या, एक 3 दिवसांनी या, 4 दिवसांनी या. आल्यानंतर बोलतात तुम्ही लाईनमध्ये उभे राहा. सकाळी 10 वाजता फोन येते तर 3 वाजून गेले, 4 वाजून गेले. ते जेवण करून मस्त तगडे झालेले आहेत, पण लेकिन बाकीच्या पब्लिकला काही त्यांचं काही नाही लेणं देणं. एक ते 3 कमसे कम झाले, फॉर्म भरून 3 महिने झाले, 3 महिन्यात त्यांना फॉर्म नाही दिसून राहिला.
सकाळपासून 10 वाजल्यापासून लाईनला येते उभा, बिगर अन्नाचा बिगर पाण्याचा. पाणी नाही. मी जन्मतारीखीसाठी आलो, माझ्या नातीचे दाखला काढायला. 1.5 वर्ष झाला माझा चक्र मारतोय दवाखान्यात.
कर्मचारी सांगते या पुढच्या महिन्यात, या पुढच्या महिन्यात, 12 महिने पुढच्या महिन्यात देत बसा कामधंदे सोडून. कमी माणसं आहे का, लहान लहान लेकरं सोडून घरी इथं उन्हात आलात. आता सावली आली तिथं थोडा टाइम.
आपल्याकडे जन्ममृत्यूच्या नोंदी ह्याचे सर्टिफिकेट देत होतो आपण. आत्ता जे निंबाळकर म्हणून आपल्याकडे लेखापाल, अभिलेखापाल आपल्याकडे रुजू झालेले आहेत, त्यांना 1-2 महिने झालेले आहेत त्या नवीन भरतीमध्ये. आता त्यांना शिकायला थोडासा वेळ लागला आणि नवीन असल्यामुळे त्यांना वेळ पण लागतो. आणि त्याचबरोबर जे नेटवर्कवर करायचं असतं ना, तर ऑनलाईन असल्यामुळे थोडासा एका एका सर्टिफिकेटला उशीर लागतो. तरी ते म्हणते सकाळपासून मी बरेच सर्टिफिकेट दिले, कारण आपल्याकडे एवढी लोकसंख्या येते ना की बघा जवळपास म्हणजे 2000च्या वस्तीमध्ये लोक दररोज म्हणजे ओपीडी चालू असते आणि ह्या ओपीडीच्या ह्याच्यामध्ये आपल्याला मॅनपॉवर कमी पडते. विशेष म्हणजे आता एक अभिलेखापाल किंवा एक डाटा एंट्री ऑपरेटर हे कुठे कुठे काम करणार हा प्रश्न आहे. आता तिथं जे रांगेमध्ये उभे होते त्यांचे सगळ्यांचे जवळपास दिले, आता जवळपास म्हणजे सगळ्याचेच देण्याचा विचार करतोय तो. आता हे ज्येष्ठ नागरिक ह्यांना थोडंसं म्हणजे सहन झालं नसेल, मी किती वेळ उभा राहू म्हणून आता हे सर्टिफिकेट मिळालं नाही म्हणून ते येऊन इथे गोंधळ घालत असावे. पण तरीसुद्धा त्या संबंधित निंबाळकरला म्हणजे जो आहे त्याला मी बोलवलं, बाबा हे सर्टिफिकेट प्रायोरिटीनं देऊन टाक. नाही नाही, ती झोपले होते त्यांना मी आता शांतवन केलं, बाबा तुमचं सर्टिफिकेट लगेच तुमच्या हातामध्ये आत्ता घेऊन जा. दुसरा एक माणूस त्यांच्याबरोबर देऊन टाकला. 3-3 4-4 महिन्यासाठी सगळेच नाहीत वेटिंग राहत. वेटिंग राहण्याचे कारण आहेत, कारण 91 92 म्हणजे हे हॉस्पिटल स्थापन झालं ना तेव्हापासूनचे डेथ सर्टिफिकेट मागायला येतात काही काही लोक, आणि त्यांचं रेकॉर्ड बऱ्याच वेळेस म्हणजे सगळं रेकॉर्ड शोधावं लागतं. आणि हे हॉस्पिटलचे पुन्हा पुन्हा हे काय म्हणतात त्याला पुनर्रचना झाले, पुन्हा हॉस्पिटलचे जे कागदपत्र आहेत ना ते काही काही जुने सापडत नाहीत आणि ते सापडत नसल्यामुळे काही लोकांना सर्टिफिकेट देणं जिकिरीचं काम होतं.
आज सकाळपासून निंबाळकर साहेबांनी फक्त 6 सर्टिफिकेट इश्यू केलेले.
त्याच्यामध्ये काही जुने सर्टिफिकेट असतील ना त्याला शोधायलाच वेळ लागला असेल, असं होऊ शकतं.
Abhilash Daware, PV news, Ulhasnagar.